नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, nanand-bhavjay kitchen चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे लाल मसाल्यातलं चिकन. लाल चिकन बनवण्यासाठी लागणारं साहित्य: चिकन, एक कांदा, टोमॅटो, कढीपत्ता हे शिजवण्यासाठी आणि एक कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक हे वाटून घ्यायचं आहे, हळद, मीठ, लाल तिखट, धने पावडर आणि chicken masala. चला तर मग आपण आता गॅस पेटवून घेऊ आणि एक टोप त्याच्यावर ठेवूया गरम व्हायला. आपला टोप गरम झाला आता. आता आपण तेल टाकूया. तेल गरम झालं आपला, आता आपण कढीपत्ता टाकू. आता आपण कांदा टाकूया. कांदा आपला चांगला गुलाबी झालाय. आता आपण टोमॅटो टाकूया. टोमॅटो परतून झाले आपला, आता आपण हळद टाकूया. आता आपण याच्यात मीठ टाकूया. हे आपलं चांगलं परतून झालं. आता आपण याच्यामध्ये चिकन टाकूया. चांगलं परतून घेऊया. चिकन चांगलं परतून घेतलं आपण. आता आपण याच्यावर झाकण ठेवून बारीक गॅसवर शिजू देऊया. चला आपण आता गॅस पेटूया आणि एक भांडं गरम करायला ठेवूया. चला आपला टोप गरम झालाय, आपण याच्यात तेल टाकूया. चला तेल गरम झालंय आपलं. आता आपण टोमॅटो आणि कांदा वाटून घेतलाय, त्याच्यात परतून घेऊया.
हे चांगलं परतून घेतलं आपण. आता याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. आता आपण याच्यामध्ये लाल तिखट, धने पावडर आणि chicken masala टाकूया आणि चांगलं परतून घेऊया. चांगलं आपलं परतून झालंय. थोडं झाकण ठेवून शिजू देऊया. आता आपण मसाला चांगला शिजलाय का बघूया. मसाल्याने चांगलं तेल सोडलं आता. चला तर आता आपण याच्यामध्ये शिजलेलं चिकन टाकून चांगलं परतून घेऊया. आपलं चिकन चांगलं परतून झालंय. आता आपण यामध्ये थोडं पाणी टाकूया, चांगलं परतून घेऊया. आता आपण हे पाच मिनटं झाकण ठेवून शिजू देऊया. चला तर आता आपण बघूया उकळी आली का. चांगली उकळी आली आता. आता आपण याच्यावर थोडी कोथिंबीर टाकूया. झालं आपलं लाल मसाल्यातलं चिकन तयार. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.